ही दुय्यम मिळणारी वागणूक कधी बंद होणार? बंद होणार की नाही होणार? फक्त ट्रेंडिंगसाठीच गोष्टी केल्या जातात की भावनांना, फिलिंग्सना काही किंमत आहे की नाही? प्रत्येकजण देशासाठी लढतोय, प्रत्येकजण देशाची मान वरती जाण्यासाठीच प्रयत्न करतोय, मग जर त्याच्या कर्तृत्वाला कधी किंमत मिळणार? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. खरंच ही दुय्यम मिळणारी वागणूक कधी बंद होणार? कधी बंद होणार ही दुय्यम मिळणारी वागणूक? माझा हा प्रश्न आहे राज्य सरकारला, केंद्र सरकारला, दोघांना पण प्रश्न आहे. कारण ज्या वेळेला नॉर्मल लोक किंवा नॉर्मल आपल्या भारतातील नागरिक म्हणूया आपण, तर नागरिक ज्या वेळेला छोटीशी जरी गोष्ट केली, त्यांनी छोटीशी जरी गोष्ट केली तरी ती अभिमानास्पद असते किंवा त्याचं कर्तृत्व, त्याचं स्तुती करणं, त्याची ॲडव्हर्टाईज करणं, भरपूर साऱ्या अशा गोष्टी केल्या जातात. मग दिव्यांग लोकांचं का केलं जात नाही? फक्त म्हणता आपण की दिव्यांगांना सक्षम बनवायचं आहे, दिव्यांगांना प्रवाहात आणायचं आहे. मग ज्या वेळेला चान्स भेटतो त्यावेळेला का दोन पावलं मागे सरता आपण? हा माझा प्रश्न आहे राज्य सरकार, केंद्र सरकार दोघांनाही. खरंच प्रश्न आहे दोघांनाही. कारण काय होतंय की प्रत्येक जणाला वाटतं की आपलंही थोडं कोड कौतुक झालं पाहिजे, आपण ही जीव आहोत म्हटल्यानंतर आपल्यालाही कोड कौतुक लाडाने कोणीतरी बोलवलं पाहिजे. आपल्या कर्तृत्वाला राहू दे, निदान राहू दे, पण निदान थोडं शाबासकीची थाप तरी पाठीवरती पडायला पाहिजे, एवढं तरी अपेक्षा असतात हो. आणि त्या प्रत्येक जन्मलेल्या मुलापासून ते मरेपर्यंत शेवटच्या श्वास, जोपर्यंत तो शेवटचा व्यक्ती श्वास घेत नाही अगदी तोपर्यंत त्याच्या अपेक्षा असतात की मला कोणीतरी चांगलं म्हटलं पाहिजे. आणि त्याच अपेक्षा या दिव्यांग मुलीकडून मुलींना पण होत्या ना हो. मग त्याचं थोडं तरी आदर पाहिजे होता, खरंच पाहिजे होता. एक का मी म्हणतोय, पहिला व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी माझ्या पूर्ण blind cricket चा, म्हणजे महिला blind cricket चा अभिनंदन करतो आणि त्यांना सलाम करतो की त्यांनी अशक्यही शक्य करून दाखवलेलं आहे. कारण बघतोय आपण आताची परिस्थिती काय आहे ती क्रिकेटचीच, हो क्रिकेटचीच परिस्थिती आता आपण बघतोय. म्हणजे भल्या भल्यांना जे जमणार नाही ते आपल्या या न दिसणाऱ्या मुलींनी करून दाखवले हो. त्यांना कसलं ग्राउंड असते माहित नाही, गवत कसला हिरवा असते का पांढरा असते का लाल असते हे माहित नाही, तिथं प्रेक्षकांचा चेहरा कसला आहे माहित नाही, बॉल कसल्या कलरचा आहे माहित नाही, बॅट कसल्या कलरची आहे माहित नाही, पण तरीही त्यांना जरी नजर नसेल तरी त्यांचा दृष्टिकोन साफ होता आणि तो दृष्टिकोनच त्यांना विजयाच्या पताक्यावरती किंवा विजयाच्या पायरीवरती नेऊन ठेवलेला आहे. आम्ही म्हणत नाही की तुम्ही बाकीच्यांनाच जेवढं कोड कौतुक करता, बाकीच्यांना जितका मान सन्मान देता तितका आम्हाला द्या, पण निदान त्यांना जर पहिल्या पायरीवरती ठेवत असाल तर दिव्यांगांना तिसऱ्या पायरीवरती तरी ठेवा, निदान तिसऱ्या दुसऱ्या पायरीवरती तरी ठेवा.
एवढीच फक्त अपेक्षा आहे हो. हे का सांगतोय मी बघा, ज्यावेळेला रोहित शर्माची टीम ज्यावेळेला वेस्ट इंडिजमधून T20 world cup जिंकून आली त्यावेळेला रोहित शर्माच्या टीमचं किती जोरात दिल्लीमध्ये असेल, मुंबईमध्ये असेल स्वागत करण्यात आलं. आल्या आल्या पहिलं भारतामध्ये पाऊल ठेवल्या ठेवल्या पंतप्रधानांच्या जे निवासस्थान आहे तर तिथं त्यांना बोलवण्यात आलं. तिथं चहा पाणी नाश्ता त्यांचा म्हणजे काय असेल ते त्यांच्यासोबत संवाद अगदी दिलखुलास पद्धतीने मोदीजींनी केला. त्याच्यानंतर त्यांच्यासोबत फोटो सेशन झालं, झालं की नाही? त्याच्यानंतर त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणूया आपण मुंबईमध्ये आले संघ, संघ पूर्ण आला, संघ पूर्ण मुंबईमध्ये आला. तिथं किती मोठी रॅली काढण्यात आली, किती मोठी रॅली काढण्यात आली, वानखेडे मैदानावरती किती मोठं त्यांचा सत्कार झाला, किती मोठं स्वागत झालं, किती मोठा सोहळा पार पडला तो. त्याच्यानंतर चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकला भारताने, चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली, त्यानंतर सुद्धा तोच सोहळा तसाच सोहळा मोठा झाला. बरोबर आहे ना? झाला की नाही? झाला. आणि त्याच्यानंतर आता परवाचीच गोष्ट आहे, महिला क्रिकेट टीमने वर्ल्ड कप भारतामध्ये जिंकला, भारतामध्ये जिंकला. जिंकल्यानंतर मोदीजींनी त्यांनाही बोलवलं, त्यांचंही अभिनंदन केलं, त्यांचंही कोडकौतुक केलं, त्यांच्यासोबतही गोड गप्पा म्हणजे दिलखुलास गप्पा मारल्या त्यांच्यासोबतही, मारल्या की नाही मारल्या? त्याच्यासोबत सांगतोय, हे फक्त आता मोदीजींचं सांगतोय मी, पण ज्यावेळेला एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील त्यावेळेला रोहित शर्मा असेल, आपला महाराष्ट्राचं बोलतोय आता मी फक्त, महाराष्ट्राच्या T20 world कपमध्ये 3 खेळाडू खेळले आपले, रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव आणि शुभम दुबे, होय ना? त्या तिन्ही खेळाडूंच्या मिळून 11 कोटी रुपये धनराशी दिली. कशासाठी दिली? त्यांना त्या राशीची गरज होती का? नव्हती गरज, पण एक ते प्रोत्साहन मिळतं हो, प्रोत्साहन मिळतं त्यांना, त्यांना एक म्हणजे एक हे मिळतं, हुरूप येतं खेळण्यासाठी पुढं पण, की बाबा आपल्याला आपलंही आपण जर काहीतरी करून दाखवत असेल तर आपलंही कोड कौतुक करणार कोणीतरी आहे, याचा एक आधार राहतो, आपल्या मागे कोणीतरी आहे किंवा आपल्या पाठीवरती शाबासकीची थाप देणारा कोणीतरी आहे याचा अभिमान असतो. आणि तसंच महिलांच्या बरोबरही झालं. ज्यावेळेला महिला क्रिकेट टीमच्या 3 खेळाडू महाराष्ट्रातील होत्या, अनुजा पाटील वगैरे ते, त्यांचंही कोडकौतुक झालं. त्यांचंही आता देवेंद्र फडणवीसजींनीच मंत्रालयामध्ये बोलवून, विधानसभेमध्ये बोलवून त्यांचं कोडकौतुक केलं, त्यांच्याबद्दल म्हणजे भाषण ठेवलं त्यांचं, त्यांनी त्यांचं मनोगत ठेवलं आणि त्यांना तब्बल 2.5 कोटी रुपये त्यांना तिघीत मिळून देण्यात आलं. असंच हे प्रत्येक राज्याचं झालंय. मग हरियाणा असेल, गुजरात असेल किंवा UP असेल किंवा MP असेल किंवा दिल्ली असेल, प्रत्येक राज्याने आपल्या आपल्या खेळाडूंना सन्मानित केलं. कोलकाता म्हणजे बंगाल असेल वगैरे सगळ्यांनी केलं.
मग blind cricket मधल्या महिला काही नाही आहेत का हो? त्यांना जीव नाही आहे? त्यांना कोड कौतुक करावं असं वाटत नसेल? बरोबर आहे हो, त्यांना दिसत नाही तुम्ही काय करताय ते, पण निदान ते महसूस तरी करू शकतात. ते इमोशन्स, त्या फिलिंग्स, त्यांना जाणीव तरी आहे की त्याची, तेवढं तरी करायला हवं होतं. त्यांचे कोड कौतुकाचे ताप. मला सांगा, रोहित शर्माने ज्या वेळेला वर्ल्ड कप हातामध्ये घेतला, म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफीचा कप असेल किंवा T20चा कप असेल, रोहित शर्माने विराट कोहली सोबत जो फोटो व्हायरल झाला तर त्याला किती ट्रेंडिंग झालं, किती काय झालं, किती त्याचं कोड कौतुक झालं किंवा किती दिवस त्याचं ते ट्रेंडिंगला चालू होतं. मुलींच्या बाबतीत पण स्मृती मानधना असेल किंवा आपली कॅप्टन असेल किंवा अन्य शेफाली वर्मा असेल, सगळ्या सगळ्या खेळाडूंचं किती कौतुक झालं, झालं ना कौतुक. आम्ही त्यांचं का कौतुक करताय हे म्हणतच नाही, पण ज्यावेळेला त्यांचं कौतुक करताय त्यावेळेला आम्हाला का दुय्यम वागणूक दिली जाते? फक्त एवढंच माझं मत आहे. मी माझ्या टीमसोबत आहे, मी माझ्या ब्लाइंड असोसिएशन सोबत आहे, मी माझ्या blind cricket सोबत आहे. BCCIने पण ज्यावेळेला वर्ल्ड कप जिंकून आला, T20 world cup जिंकून आले ज्यावेळेला मुलं, रोहित शर्मा असेल, रोहित शर्माची टीम असेल, त्यावेळेला किती मोठं BCCIनं त्यांचं ग्रँड स्वागत केलं. ओपन बसमधून त्यांचं रॅली काढण्यात आली, त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्याच्यानंतर त्यांना धनराशी पण म्हणजे पैसे पण दिले त्यांना, त्यांचं कोड कौतुक करण्यात आलं. तसंच मुलींच्या बाबतीत पण मुलींचं पण कोड कौतुक केलं, मुलींना पण त्याच्यात घेतलं, म्हणजे त्यांना पण धनराशी भरपूर दिली. मी नाही म्हणत नाही, एक रुपया जरी असला तर तो सुद्धा भरपूर आहे, कारण ते कोड कौतुक आहे हो. पैशानं कुणालाच पैसे पुरलेले नाही आहेत आजपर्यंत. जरी कितीही पैसे आले, आता अंबानींचंच उदाहरण घ्या आपण, अंबानी असतील, अदानी असतील किंवा टाटा असतील, त्यांना किती जरी पैसे आले तरी आणि पैसे आपल्याला यावे असं वाटतात, प्रत्येकालाच वाटतात ते. आम्ही काही दुमत नाही आहे, त्यांना मी नाव ठेवत नाही आहे, बाकीच्यांनाही नाव ठेवणार नाही मी, पण एक कोड कौतुक करण्याचं एक साधन आहे ते, किंवा त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप देण्यासाठीचं ते एक साधन म्हणूया आपण, तर ते तरी करायचं होतं. अहो BCCIनं अजून blind cricket ला अजून BCCI मध्ये कन्व्हर्ट करून घेतलेलं नाहीये. त्या मुलींना अहो पगार सुद्धा मिळत नाही हो क्रिकेटचा. पगार म्हणजे जे काही सॅलरी असते, जे काही पैसे मिळतात, जे काही किट्स किंवा ॲक्सेसरीज घेण्यासाठी जे काही निधी लागतो तर तो सुद्धा मिळत नाही हो. त्यासाठी सुद्धा त्यांना दारोदार भटकावं लागतं. तर ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे. तेही खेळाडूच आहेत आणि हेही खेळाडूच आहेत, त्यांनीही देशाचाच मान वाढवला आणि याही ब्लाइंड मुलींनी असेल, ब्लाइंड मुलांनी असेल, दिव्यांग असतील, दिव्यांगांनी देशाचाच अभिमान वाढवण्याचं काम केलेलं आहे किंवा करत आहेत. ते कधीही बघा तुम्ही, त्या वर्ल्ड कप जिंकल्यानंतर, ब्लाइंड मुलींनी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर कधीतरी त्यांनी चुकीचा शब्द काढलाय का हो तोंडातून? नाही, भेटणार नाही तुम्हाला. ते म्हटल्या की स्मृती मानधना असेल, झुल्लन दिदी असतील किंवा बाकीच्या ज्या काही शेफाली वर्मा असतील, बाकी सगळ्यांनी आमचं कोड कौतुक केलं. मला सांगा, महिला टीमचं ची ज्यावेळेला फायनल होती त्यावेळेला कित्येक राजकारणी गेले होते तर मॅच बघायला, फायनल मॅचला आपला माजी कर्णधार रोहित शर्मा सुद्धा गेला होता तिथे. गेले होते की नाही? गेले होते. मग इथे ग्राउंडवर तरी तुम्ही देशामध्ये आल्या, ग्राउंडवरती तुम्ही प्रोत्साहन देऊ शकला नाहीत, ग्राउंडवरती जाऊन त्यांना शाबासकीची थाप देऊ शकला नाहीत. निदान भारतामध्ये आल्यानंतर, भारतामध्ये त्या मुली आल्यानंतर तरी शाबासकीची थाप, त्यांच्याबद्दल चार शब्द कोडकौतुकाचे बोलायचे होते. अहो, तुमचा ट्विटर बंद पडलं होतं का? तुमचा फेसबुक बंद पडला होता का? तुमचा इंस्टाग्राम ID बंद पडले होते का? प्रत्येक गोष्टीला तुम्ही स्टोरी लावणारे, प्रत्येक गोष्टीला तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींवरती स्टोरी लावणारे, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवरती स्टेटस लावणारे, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवरती ट्विट करणारे तुम्ही आता कुठे blind cricket च्या ह्याच्या वेळेला तुमचे हात बंद पडले का? नेटपॅक संपला का? काय झालं? हे आज खरं तर उत्तर मागतोय blind cricket किंवा ब्लाइंड कम्युनिटी किंवा divyang. खरंच वाईट वाटलं. किती त्या मुलींच्या चेहऱ्यावरती आनंद होता हे आम्हाला विचारा की खरंच किती आनंद होता त्यांच्यावरती. किती गावामध्ये त्यांना अक्षरशः गावामध्ये तुच्छ लेखलं गेलं किंवा त्यांचा अपमान करण्यात आला, तुम्ही काय करलाय, तुम्हाला दिसत नाही वगैरे असं, म्हणजे अक्षरशः त्यांच्या व्यंगत्वावर पर्यंत बोट ठेवण्यात आला. पण त्या मागे हटल्या नाहीत. त्यांच्या जिद्द, त्यांची जी जिद्द आहे, त्यांच्यातला जो प्रोत्साहनपणा आहे किंवा त्यांचं जे काही काय म्हणतात त्याला, हार न मानण्याचे जे काही क्वालिटीज आहेत ते शिकले पाहिजे सगळ्यांनी. खरं तर बोलायला तर खूप आहे, पण लेट तरी त्यांचं कौतुक कोडकौतुक केलं पाहिजे, त्यांचा मान सन्मान केला पाहिजे, त्यांचा मान सन्मान जो आहे तर तो त्यांना दिला पाहिजे. एवढीच एक विनंती देवेंद्र फडणवीसजींना असेल, नरेंद्र मोदीजींना असेल किंवा महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन असेल, मुंबई क्रिकेट असोसिएशन असेल, BCCI असेल, सगळ्यांना विनंती असेल की त्याही क्रिकेटच खेळतायत आणि त्यांनाही प्लॅटफॉर्म मिळणं गरजेचं आहे. जसं WPL चालू झालेला आहे, IPL आहे, तसंच blind cricket ला सुद्धा त्याच धर्तीवरती पैसे कमवण्यासाठी म्हणा किंवा आपला खेळ दाखवण्यासाठी त्यांनाही संधी दिली पाहिजे. आणि जे जिंकून आलेले आहेत T20 world cup, हे जोक नाही आहे, लक्षात घ्या. वर्ल्ड कप जिंकून आले आहेत आणि तोही पहिला वर्ल्ड कप, म्हणजे आत्ता blind cricket मध्ये T20 world cup सुरू झालेला आहे आणि तोच पहिला वर्ल्ड कप ते जिंकून आलेले आहेत. म्हणजे किती अभिमान पाहिजे. दोन्ही ज्या वेळेला पहिल्यांदा T20 world cup सुरू झाला आणि त्या पहिल्याच ट्रॉफीवरती भारताने नाव कोरलं आणि त्याचं कर्णधारपद धोनी करत होता, तर त्याला धोनीचं किती कोडकौतुक झालं, धोनीच्या टीमचं किती कोडकौतुक झालं की अंडर एस्टिमेट असणारी टीम वर्ल्ड कप घेऊन आली, पाकिस्तानसारख्या संघाला हरवून वर्ल्ड कप घेऊन आली. मग आता आपण मुलींनी काय केले, ऑस्ट्रेलियासारख्या बलाढ्य संघाला, इंग्लंडसारख्या बलाढ्य संघाला म्हणा, आफ्रिकासारख्या म्हणा किंवा नेपाळसारख्या बलाढ्य संघांना हरवून ते वर्ल्ड कप जिंकून आलेले आहेत. मग त्यांचं कोडकौतुक केलं नाही पाहिजे का हो? केलंच पाहिजे. मी सगळ्या दिव्यांगांना विनंती करेन की प्रत्येकाने आपल्या या कमेंट बॉक्सचा भरून टाकायचा आहे, जेणेकरून त्या राजकर्त्यांना, त्या राजकारण्यांना, बाकीचे जे काही कम्युनिटी असतील किंवा कमिटी असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचेल, त्यांच्यापर्यंत हा मुद्दा पोचेल आणि दखल घ्यावी लागेल. मग ते महिला blind cricket असेल किंवा मुलांची blind cricket असेल, दोघांनाही मुलं सुद्धा किती डेडिकेशन दाखवतायत, किती किती स्ट्रगल करतायत, किती कोणकोणत्या गोष्टीतून जातायत. फक्त त्यांना गरज आहे तुमच्या साथ उभं राहण्याची, फक्त साथ उभं राहा बास, बाकी काही गरज नाही आहे. तर याच एक गोष्टीची अपेक्षा ठेवतो आणि आता इथून पुढे या गोष्टी होणार नाहीत अशी देवाकडे प्रार्थना करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय divyang.